Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की हे बघा, तुम्ही काही जरी केलं तरी पण माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी जागा निर्माण होणार नाही, हे लक्षात असू द्या. असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. अर्णव बोलतो की ईश्वरी, तू माझं ऐक, अगं हे घर तुझं पण आहे आणि माझं पण आहे आणि आपल्या दोघांचं हे घर आहे असं मान तू, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की हे बघा, मी काय आपलं मानायचं किंवा नाही मानायचं हे सर्व मी बघेल माझं, तुम्ही अजिबात काहीच बोलायची गरज नाही आहे, असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर अर्णव बोलतो की तू स्वतःपासून मला लांब नाही ठेवू शकत. मी तुला सांगतो, हे आपलं लग्न जे झालेलं आहे ते फक्त माझ्यामुळे झालेलं आहे, तू माझ्यामुळे सेफ्टीमध्ये आहे. तर ईश्वरी लगेच हसते. ईश्वरी बोलते की वा, खरोखर हे कुणालाही खरं वाटेल बरं का, तुम्ही मला जगासमोर उभं करा तुमची बायको म्हणून, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला सांगत असते. आता अर्णव जो आहे, अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की काही जरी झालं तरी पण मला आता ईश्वरीची समजूत काढावीच लागेल, असं अर्णव बोलत असतो. दुसरीकडे आजी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते, तेव्हा तिथे आता तिला अर्णवचं बोलणं आठवू लागतं. अर्णव आपल्याला काय काय बोलला असं ह्या आजींना आठवू लागतं. मामी तेवढ्या तिथे येऊन उभ्या राहतात आणि बोलतात की अहो आई, बघितलं ना तुम्ही? तेव्हा आजी लगेच बोलते की एका दिवसात माणूस बदलत नाही, प्रत्यक्षात जर बघितलं ना तर खूप वेगळं असतं. तेवढ्यामध्ये आता ही मामी बोलते की आजी, तुमचा किती मोठा अपमान केला हो, अहो हा अपमान खूप मोठा केला आहे आणि सर्वांसमोर केला आहे, तुमच्यासमोर पहिल्यांदाच वाद घातला आणि कुणासाठी तर काल आलेल्या मुलीसाठी, असं मामी या आजीचे कान भरत असते. दुसरीकडे आता ही आजी जी आहे, आजी बोलते की मला या घराची खूप काळजी वाटते ग वल्लरी, काय करावं? तर वल्लरी बोलते की आता आपल्याला काहीतरी ठोस पुरावा बघायला हवा. मला एक म्हणायचं आई, तुम्ही माझ्या पाठीशी राहा ना, मग बघा ना काय होतं ते. मी नाही त्या ईश्वरीला घराबाहेर काढलं तर नावाची वल्लरी नाही, असं वल्लरी बोलत असते. आता अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नामुळे ह्या घरावर खूप मोठं संकट येईल असं वाटतं हो आई मला, असं ही वल्लरी बोलत असते. आई तुम्ही कसलीच काळजी करू नका, सर्व गोष्टी माझ्यावर सोपवा, असं ही मामी जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे वल्लरी बोलते की आता सर्व जबाबदारी जी आहे ती माझ्यावर सोपवा, असं ही मामी जी आहे ती बोलत असते. दुसरीकडे आता ही ईश्वरी रूममध्ये आलेली असते. अर्णव तिथे असतो. अर्णव लगेच बोलतो की हे बघ ईश्वरी, तू जेवण जे बनवलं होतं ते खूप मस्त बनवलं होतं, अगं तू ह्या घराची सून म्हणून जी काही जबाबदारी घेते त्याबद्दल thank you म्हणायचं होतं मला, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की परंतु मी ह्या कुटुंबामध्ये हॅपी नाही आहे. तुम्ही चुकले म्हणून मी ह्या घरांना अजिबात चुकीचं ठरवणार नाही आहे. त्यांच्यासाठी मी त्यांची सून म्हणूनच राहणार आहे ह्या घरात, असं ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला सांगत असते. मामी आणि आजी जे आहेत दोघींचाही राग जो आहे तो मी नक्की शांत करू शकेल, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते आणि नक्कीच मी त्यांचं मन जिंकणार असं पण ही ईश्वरी बोलत असते. इथून पुढे आपल्यामध्ये कुठलंच आणि कसलंच नातं असणार नाही आहे हे पण लक्षात असू द्या, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. तर आता ईश्वरी जी आहे ती खाली अंथरूण टाकते आणि अर्णव बघत असतो. आता अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की अगं मिस इंदोर, तू काय करतेस हे? तू खाली झोपणार आहेस का? असं पण इकडे ईश्वरीला अर्णव विचारतो. तर ईश्वरी बोलते की हो, मला खाली झोपायची सवय आहे. तर अर्णव बोलतो की मिस इंदोर, तू बेडवरती झोप, मी खाली झोपतो. तेव्हा ईश्वरी बोलते की तुम्ही अजिबात चांगलं वागण्याची नाटकच करू नका, कोण बघणार नाही तुमचे नाटकं हे, अजिबात मला उपकार नको आहेत तुमचे, मी झोपेल खाली, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव लगेच तिचं अंथरूण हिसकून घेतो. आता ईश्वरी पुन्हा या अर्णवच्या हातातून हिसकावून घेते. अर्णवलाही ईश्वरी बोलते की तुमची दादागिरी अजिबात चालणार नाही. आता अर्णव पुन्हा तिच्या हातातून ते अंथरूण हिसकावून घेतो. ईश्वरी पुन्हा त्याच्या हातातलं घेते. अर्णव बोलतो की तुला माझं ऐकावंच लागेल. ईश्वरी बोलते की नाही जमणार. आता दोघांमध्ये चांगलेच वाद सुरू होतात. ईश्वरी काय ऐकायला तयार नसते, ती खाली अंथरूण करते, झोपून घेते. आता अर्णव जो आहे तो तिच्याकडे बघत राहतो. ईश्वरी खाली अंथरुणावर पडलेली असते, परंतु ती विचार करत असते. आता अर्णवला खूप वाईट वाटत असतं, त्याला वाटतं की ईश्वरी खाली झोपली. आता अर्णव पुन्हा उठतो आणि मोबाईल हातामध्ये घेतो आणि ईश्वरीच्या जवळून तो रूममधून बाहेर निघून जातो. ईश्वरी खूप रागाने त्याच्याकडे बघत असते. अर्णवला ईश्वरीचा खूप राग आलेला असतो. आता ईश्वरी जी आहे ती इकडे रूममध्ये असते आणि अर्णव हा खाली निघून येतो. तेवढ्यामध्ये आजी ज्या आहेत, आजी ह्या अर्णवला बघतात आणि अर्णव लगेच आजीजवळ जातो. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजी तू झोपली नाहीस का गं? तर आजी बोलते की अरे माझं मनच शांत नाही तर मला कुठून झोप येणार, असं आजी अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की अगं आजी तू माझं ऐक ना प्लीज, परंतु आजी जी आहे ती ऐकायला तयारच नसते. तर इकडे हा अर्णव बोलतो की अगं आजी, सिच्युएशनच अशी होती की मला मिस इंदोरला वाचवायचंच होतं म्हणून मी तिच्याशी लग्न केलं. अगं आजी तुला वाटत असेल मी चुकलो, परंतु मी चुकलो नाही आजी, मी खूप विचार करून हा निर्णय घेतला. तेव्हा आजी बोलते की बाळा, ईश्वरी तुझ्यासाठी योग्य नाही आहे, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे.
त्यानंतर अर्णव बोलतो की आजी, आता मग मी तिच्याशी लग्न केलंय, तिला आम्ही घराबाहेर नाही काढू शकत ना, असं पण अर्णव बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती बिचारी रूममध्ये झोपलेली असते, परंतु ती खूप रडत असते. तिला आपल्या आईची आठवण येते. लहानपणी आपण आईबरोबर कसा धिंगामस्ती करायचो हे सर्व तिला आठवू लागतं आणि ती रडत असते. ईश्वरी आता रूममध्ये असते आणि अर्णव एकटाच बसलेला असतो. अर्णव तिथे येऊन बसतो आणि तो ईश्वरीकडे बघत असतो. आता अर्णव रूममध्ये आलेला असतो, त्यालासुद्धा आपण ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र कशा प्रकारे घातले. त्यानंतर इकडे आता ईश्वरी रडायला लागते आणि ईश्वरी बोलते की तुम्ही खूप दुश्मन आहात, तुम्ही मला अगदी तुमच्या मनासारखं नाचवता, बाकी काही नाही, असं ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. माझं लग्न होणार म्हणून आईबाबा किती आनंदात होते, परंतु तुम्ही माझ्या आईबाबांचं स्वप्न नाही पूर्ण होऊन दिलं. तुमच्यामुळे माझ्या बाबांनी मजबुरीने तुमच्याशी लग्न लावून दिलं माझ्या बाबांनी, असं ईश्वरी ही बोलत असते. आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट घटना घडलेल्या आहेत त्या फक्त केवळ तुमच्यामुळेच घडलेल्या आहेत, असं पण इकडे ईश्वरी बोलत असते. बाबांचा ॲक्सिडेंट, माझं लग्न, हे सर्व जे काही गोष्टी घडलेल्या आहेत ना, ह्या गोष्टीला फक्त तुम्हीच एकमेव कारणीभूत आहात, असं ईश्वरी बोलत असते. का तुम्ही माझ्या पाठीमागे लागलात, का मला जगून देत नाही, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. मी तुमचं काय वाईट केलं एवढं तुम्ही माझ्या पाठीमागे हात धुवून लागलात, असं ईश्वरी बोलत असते. आता ईश्वरी जी आहे ती खूप रडत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. आता अर्णवलाही वाईट वाटत असतं, परंतु मित्रांनो अर्णव हा ईश्वरीला काय या राकेशचं सत्य सांगणार. राकेशचं ऑलरेडी एक लग्न झालेलं असतं, परंतु ईश्वरीला ते काही माहीत नसतं आणि ईश्वरीच्या आयुष्याचा लाईफचा विचार करूनच अर्णवने हा निर्णय घेतलेला असतो. आता जेव्हा अर्णव हा तिथे आलेला असतो तेव्हा ईश्वरी पुन्हा डोळे झाकून घेते. अर्णव जो आहे तो बेडवरती बसतो आणि ईश्वरीकडेच बघत राहतो. तर अर्णवला सुद्धा आता या ईश्वरीला सोडून वरती झोपायला त्याला थोडंसं वाईट वाटत असतं. आता तो लगेच आपल्या बेडवरील जे काही ब्लँकेट आहे ते घेतो आणि ईश्वरीच्या अंगावरती हळूच पांघरून टाकत असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती आता झोपलेली असते आणि अर्णव तिच्या अंगावरती पांघरून टाकतो आणि तिच्याकडे बघत राहतो. अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अगं मिस इंदोर, मला तुला सर्व काही सांगायचं आहे, परंतु तू काही ऐकूनच घेत नाही गं, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीसमोर बसून आपल्या मनाला सांगत असतो. त्यानंतर अर्णव पुन्हा तेथून उठतो आणि पुन्हा बेडवरती जाऊन बसतो, परंतु त्याच्या मनाला जे चैन आहे ते अजिबात बसतच नसतं. तो पुन्हा उठतो आणि ईश्वरीजवळ जाऊन बसतो. आता अर्णव जो आहे तो पुन्हा तिथे बसल्या जागेवरतीच डोळे झाकून घेतो आणि तिथे झोपी जातो.
तेवढ्यामध्ये ही अंजली जी आहे ती आपल्या अर्णवला चिंटू चिंटू असा आवाज देत येत असते, खूप घाबरलेली असते आणि अर्णव हा बेडवरती तिथे बसलेला असतो, त्याला जाग येते. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता ईश्वरीकडे बघतो, ईश्वरी फुल झोपेमध्ये असते. आता इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं ताई एवढा मला आवाज कशासाठी देते, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव या ईश्वरीला उचलतो आणि तो बेडवरती ठेवतो. तेवढ्यामध्ये ही अंजली ताई जी आहे ती खूप चिंटूला चिंटू चिंटू असा आवाज देते. आता ही अर्णवने ईश्वरीला उचलून घेतल्यामुळे ईश्वरीला जाग येते. ईश्वरी बोलते की काय हो, काय करताय? तेव्हा अर्णव बोलतो की अगं ताई बघ आली, ती म्हणेल की तू खाली का झोपली. आणि तेवढ्यात आता इकडे अंजली दरवाजात आलेली असते. लगेच अर्णव हा दरवाजा उघडतो. तेवढ्यामध्ये ही अंजली बोलते की अरे आपली आजी दरवाजाच उघडत नाही, चल पटकन. आता तर अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता इकडे मामा जे आहे ते दरवाजा तोडतात. आजी जी आहे ती बेशुद्ध झालेली असते. तर मामी तेवढ्यात लगेच बोलते की ह्या मुलीमुळे अजून ह्या घराला काय काय सहन करावं लागतंय कुणास ठाऊक, असं ही मामी जी आहे ती या ईश्वरीला दोष देत असते आणि बिचारी ईश्वरी जवळ उभी असते, तिने तोंडाला हात लावलेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.